Total support या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी, खुशखबर आहे मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी आज महत्त्वाचा आदेश देण्यात आलेला आहे. तर कशा प्रकारची ही ब्रेकिंग न्यूज आहे याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओ खाली बघा जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला कशा प्रकारे आहे ब्रेकिंग न्यूज जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सविस्तर बातमी कळेल. त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगाची प्रक्रिया कशी असणार आहे याविषयी सुद्धा शेवटी माहिती तुम्हाला मिळेल. बघा, मुंबई, ठाणे, रायगड व पालघर जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चित करण्यासाठीचे कॅम्प तातडीने सुरू करावेत असे आदेश काल मुंबई विभागीय शिक्षक शिक्षण उपसंचालकांनी लेखा अधिकाऱ्यांना दिले. याबाबत भाजपा प्रदेश शिक्षक आघाडीचे मुंबई व कोकण विभाग अध्यक्ष अनिल बोरनारे, ठाणे विभागाचे संयोजक विकास पाटील, संयोजक शब्बीर शेख यांनी चोवीस फेब्रुवारी रोजी शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची भेट घेतली होती व मुंबई, ठाणे, रायगड, पालघरसह संपूर्ण राज्यातील शिक्षक व शिक्षकेतरांची वेतन निश्चिती करण्यासाठी लेखाधिकाऱ्यांनी कॅम्प आयोजित करावे अशी मागणी देखील केली. शिक्षण मंत्र्यांनी याबाबत तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. त्यानंतर समोर बघा, वेतन निश्चिती शिबिर आयोजित करण्याबाबत मुंबई, ठाणे, पालघर व रायगड जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतरांसाठी कॅम्प आयोजित करण्याबाबत शिक्षण उपसंचालकांची भाजपा प्रदेश शिक्षक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन मुंबई विभागातील शिक्षण उपसंचालकांशी चर्चा केली. त्यानुसार मंगळवारी शिक्षण उपसंचालकांनी मुंबई, ठाणे, पालघर व रायगड जिल्ह्यातील लेखाधिकाऱ्यांना आदेश देऊन शिक्षक व शिक्षकेतरांची एक जानेवारी दोन हजार सोळापासूनची सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चिती करण्याच्या संबंधी शिबिर तात्काळ आयोजित करण्याचे सांगितले व त्याची कॉपी भाजपा प्रदेश शिक्षक आघाडीच्या सुपूर्द केली. त्यानुसार शिक्षण उपसंचालकांनी काढलेल्या आदेशामुळे मुंबई विभागातील सर्व लेखाधिकाऱ्यांना तातडीने वेतन निश्चिती करण्याचे शिबिर आयोजित करावे लागणार आहे. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी असे आदेश महत्त्वाचे देण्यात आलेले आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.